गिरकचाळच्या वाळू माफियांना तहसीलदार घाबरतो. पुरावे दिले, तक्रारी केल्या, प्रशासन करतो कारवाईचं नाटक. बातमी निलंगा येथून. निलंगा तालुक्यातील गिरकचाळ परिसरात मांजरा नदीपात्रातून दिवसाढवळ्या कोट्यवधींची वाळू चोरी सुरू असताना निलंगा तहसीलदार मात्र गूढ शांत का? हा प्रश्न आता नागरिकांच्या जिभेवर तलवारीसारखा धगधगत आहे. रात्रीच्या अंधारात भारी यंत्रसामग्री, बोटी, जेसीबी, ट्रॅक्टर आणि हायवा यांच्या मदतीने हजारो ब्रास वाळूची निर्भीड लूट सुरू आहे. लोकांच्या डोळ्यांसमोर कायदा पायदळी तुडवला जात असताना तहसीलदार कारवाईला का घाबरतोय की अजून काही सेटिंगचा खेळ आहे, अशी चर्चा गावोगाव पसरली आहे. पुलाच्या सुरक्षिततेवर टांगती तलवार, प्रशासन गाढ झोपेत. गिरकचाळ येथे सुरू असलेल्या नव्या पुलाच्या कामाच्या अगदी शेजारीच अवैध वाळू उपसा सुरू आहे. भूगर्भ रचना धोक्यात येत असून भविष्यात पूल कोसळण्याचा धोका आहे. सरकार करोडो खर्चून पूल उभारतंय आणि माफिया त्यांच्या पाया उखडतायत. प्रशासन मात्र बघ्याची भूमिका. पुरावे दिले, तक्रारी केल्या, पण कारवाई शून्य. तहसीलदार माफियांना घाबरतोय का? नागरिकांनी G P S location, photo, video, number नसलेली वाहने, रात्रीची वाहतूक सर्व पुरावे दिले तरीही महसूल विभागाकडून कारवाई होत नाही. यामुळे एकच प्रश्न जनतेच्या तोंडी, ही भीती आहे की लाचारी, की मग कोणाच्या तरी हप्त्याचा खेळ, कारवाईचं नाटक? बोटी पकडल्या पण गुन्हा अज्ञातांवर. त्याच रात्री चार बोटी गायब. हा चमत्कार की सेटिंग? लातूर जिल्ह्यातील मांजरा नदीपात्रातून राज्य सरकारच्या आदेशानंतर महसूल विभागाने सहा बोटी जप्त केल्या, पण रात्रीच पाच बोटी गायब. हा कोणता जादुई प्रयोग की मग मंथली सेटिंगचा पराकाष्ठा? जप्ती झाली पण आरोपी नाही. बोटी पळाल्या आणि माफिया मोकाट. यामुळे न्यायव्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. माफियांना अभय कोण देते? मोठा प्रश्न कायम. गिरकचाळ हेळंब परिसरात वाळू तस्करी अजूनही सुरूच. कारवाईचा गाजावाजा, फोटो सेशन, प्रेस नोट, पण प्रत्यक्षात निकाल शून्य. जनतेत चर्चा वाढली आहे, प्रशासनच वाळू माफियांचं कवच आहे का? आंदोलनाचा एल्गार, आझाद मैदानात आगळे आंदोलन. जर शासनाने तातडीने ठोस पावले उचलली नाहीत तर आम्ही हा प्रश्न थेट आझाद मैदान, मुंबई येथे घेऊन तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी दिला आहे. तहसीलदार भयभीत आहे की या अवैध साम्राज्याचा निशब्द भागीदार? KAYDA LIVE बातमीसाठी संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.